हा आहे आमच्या हळदी कुंकाचा डिटेल व्हिडिओ. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही माझ्या मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आमचं haldikunku कसं झालं, पण हा जरा डिटेल व्हिडिओ आहे. तर आम्ही यावर्षी रेड कार्पेट थीम ठेवली होती आणि त्यानुसार सगळ्या येणाऱ्या बायका ह्या रेड कार्पेटवर चालत खाली येत होत्या आणि आम्ही गाणं लावलं होतं सध्या ट्रेनिंग असलेलं खुसखुस सॉन्ग, आणि त्या सॉन्गवर त्यांनी सगळ्यांनी खूप धमाल करत अशी एंट्री घेतली आणि सगळ्यांनी खरंच म्हणजे मनापासून डान्स करत आल्या. सगळ्या बायकांची एंट्री तर खूप भारी झाली आणि त्याही खूप एन्जॉय करत होत्या. आणि त्यानंतर आम्ही यावर्षी काय ड्रेसिंग केलं होतं, आम्ही अशा ह्या डिझायनर साड्या घातल्या होत्या आणि त्यावर हे मोतीचं शोल्डर कवर म्हणून मिळतं, ते आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं होतं आणि त्यामुळे खूप छान गेटअप आला होता. सगळ्या मैत्रिणी आल्या, त्यानंतर सगळ्यांच्या एकमेकींसोबत गाठीभेटी झाल्या, गप्पा गोष्टी आणि सगळ्यांच्या साड्या, ज्वेलरी ह्याचं सगळं डिस्कशन सुरू होतं. त्यानंतर मा-, आमची एक मैत्रीण अर्चना हिला लवकर जायचं होतं, त्यामुळे आम्ही तिला पटकन हळदी कुंकू दिलं आणि त्यानंतर आमच्या सुरू झाल्या रील्स आणि डान्स, फोटोशूट वगैरे सगळंच जे काय आपण आजकालच्या हळदी कुंकामध्ये करतो आणि खूप धमाल सुरू होती.
Haldikunku.
आणि सध्याच्या सगळ्यांच्या फेवरेट अशा गाण्यावर आम्ही सगळ्यांनी डान्सही केला आणि त्यानंतर आम्ही एक छान रील केली जी तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवर बघायला मिळेल. नंतर आम्ही हा गेम खेळला आणि यामध्ये होतं भला है बुरा है जैसा भी है मेरा पती आणि खूप सगळ्या अशा वेगवेगळ्या नावाचे आम्ही चिठ्ठ्या तयार केल्या होत्या आणि, आणि सगळ्यात फनी नाव हे या मुलीला आलं होतं, त्यामुळे आम्ही खूप सगळ्या हसत होतो.
उखाण्याची तयारी चालली इकडे मस्त. इकडे पण मस्त उखाण्याची तयारी.
आणि मेन कोर्समध्ये जे आमची खाऊशवी, अ, डिश होती त्याचं यामिनी डेमो देत होती.
तो ये नूडल्स लेना है, बता दो.
तू बता कितनी चाहिए तुझे?
फिर इसमें ये खाउसी का जो सूप है वो डालने का अच्छे से.
त्याचं डीप झालं पाहिजे.
फिर उसमें ये सारे कॉन्डिमेंट्स डालने के. तो ये स्प्रिंग अनियंस हैं, रोस्टेड पीनट्स का पाउडर है, फ्राइड नूडल्स हैं, फ्राइड अनियंस हैं, फ्राइड गार्लिक है, थोड़ा सा धनिया, थोड़ा सा तिल एंड एंड.
थोडा राईस डाल साईडला.
Lemon.
Photo, video, game हे सगळं झालं. त्यानंतर वेळ झाली ती जेवणाची आणि सगळ्या जणींनी जेवायला घेतलं. आम्ही केलेले या डिशच्या नावावरून सुद्धा खूप धमाल आली.
विद्या, काय नाव आहे का या डिशचं? काय काय नवीन नवीन कळायला लागलंय बाबा आज विद्या.
विद्या, काय नाव आहे? खाओ पिओ
सुखी रहो. अन्नदाता सुखी भव.
Thank you.
तिकडून आलीस का हा पदार्थ?
Khao Sui, K H A O S W E. Khao Sui.
खावसुई.
Khao Sui.
आपल्या कुठे गेलो आम्ही? खोस खाऊ खाऊ खाऊ.
खाऊ खाऊ आहे, खाऊ.
के
ए, व्यवस्थित घ्या ग मुलींना, व्यवस्थित घ्या. ए, ते घ्या, हे पण घ्या ग स्टार्टर. काय ग, आवडलं का तुला? काय म्हणली आता तुम्ही? ऐकलं दूर.
मी म्हटलं, यांनी आपल्याला शिकवायला ठेवलं की कसं बनवायचं आहे, कसं खायचं आहे, ते शिकवलं.
हो मग पहिले अभ्यास दिला,
पहिले अभ्यास करायचा होता, मगच
अभ्यास करा आणि मग
मग जेवा.
मग जेव.
मगच मगच जेवण करा.
आम्ही विचार केला थोडं काहीतरी वेगळं ठेवावं.
छान आहे खूप.
अच्छा लगा संगीता?
हा, बर्मी.
आवडलं?
मस्त आहे, एकदम छान, खूप छान आहे, एकदम यमी, वेगळाच पदार्थ.
एक नंबर. म्हणलं रोजचं पोळी भाजी किंवा हे असं पाव मिसळ असं काही ठेवण्यापेक्षा.
यम. खूप सुंदर झालंय पण.
आवडलं?
मस्त, व्हेरी नाईस, thank you.
त्यानंतर सगळ्या आमच्या मैत्रिणींनी छान छान एका चढ एक असे उखाणे घेतले, ज्याचा व्हिडिओ मी पहिलेच यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर टाकला आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर आम्ही वाण दिल्यावर या मुलींनी बघा काय केलं ते.
रेड कार्पेट वरती केळी.
त्यानंतर सगळ्यांना आम्ही हळदी कुंकू दिलं आणि वेळ झाली ती घरी निघायची. सगळ्यांनी परत कॅमेरा चालू आहे म्हणून मला परत परत येऊन हग केलं आणि बाय बाय केलं. सो स्वीट, सगळ्याजणी इतक्या छान आहेत माझ्या मैत्रिणी. आमचा खूप वर्षाचा सहवास आहे आणि त्यामुळेच आमचा एव्हरी इयर कार्यक्रम खूप छान होतो. तर असा होता आमचा या वर्षीचा मकर संक्रांती हळदी कुंकू कार्यक्रम. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर तिकडे सबस्क्राईब करा, माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.